नमस्कार. मला इथे उभं राहायलाच खूप आनंद होतोय आणि म्हणून मी सुरुवातच सुप्रियाताईंना मोठं thank you म्हणून करणार आहे. Thank you सुप्रियाताई. It has been wonderful being associated with Yashwantrao Chavan Centre आणि ह्याच्या आधीचं जे एक छोटीशी पुस्तिका काढली गेली होती त्याच्यामध्ये माझा सहभाग होता आणि ह्यावेळी ज्यावेळी मला एक फोन आला आणि असं म्हणण्यात आलं की आपल्याला पुन्हा काढायची आहे, तेव्हा I jumped with joy because senior citizen किंवा ज्येष्ठ नागरिक हे उलगडत जाणारा प्रोसेस असल्यामुळे प्रत्येक वेळी जेव्हा Yashwantrao Chavan Centre म्हणतं की आपल्याला हे पुन्हा व्हिजिट करायचं आणि पुन्हा लिहायचं आहे, तर त्याच्यामध्येच आपल्याला एक पर्स्पेक्टिव्ह दिसतो. तेव्हा मला वाटतं आपण सर्वांनी एकत्र मिळून एक ऊर्जा निर्माण करूया टाळ्या वाजवून. Thank you very much सुप्रियाताई की असे विषय आम्हाला तुम्ही अलाव करताय, आम्हाला परमिशन देत आहेत आणि सेंटरचे सर्वांचे आभार मानून फार बरं वाटतंय की आम्ही जे काही छोटं बहुत काम करत आहोत त्याचं डॉक्युमेंटेशन आम्हाला करता येत आहे. आणि मी ह्याच विषयाकडे पुन्हा येणार आहे की डॉक्युमेंटेशन हा जो एक प्रकार आहे त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. जसं आपण दिव्यांगांसाठी म्हणू किंवा सिनियर सिटीजनसाठी म्हणू, तर सिनियर सिटीजन्सचं काम करत असताना, ज्येष्ठ नागरिकांचं काम करत असताना मी एक अकॅडमिशियन आहे. मी मुलांना माहिती देते, मुलींना माहिती देते. मी सोफाया कॉलेजशी असोसिएटेड आहे. तर लक्षात येतं की डॉक्युमेंटेशनच कमी पडतंय. प्रत्येक वेळी प्रत्येकाला जे वाटतं ते बोललं जर जाणार असेल तर आपल्याकडे पॉलिसीज करताना किंवा रूल्स बनवताना किंवा लॉज बनवताना उभं राहण्यासाठी असलेलं फाउंडेशन, उभं राहण्यासाठी असलेला पाया हाच मिसिंग राहतो. त्यामुळे सर्वांनी आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्या फीलिंग्स आपण एकत्र येऊन त्याचं डॉक्युमेंटेशन करावं आणि त्याचं काम सेंटरतर्फे फार सुरेख चाललेलं आहे आणि त्याच्यासाठीच फार आनंद होतो जेव्हा अशा पुस्तिका घेतल्या जातात. आत्ता मला जे पुस्तक देण्यात आलं त्याचं टायटल फार छान आहे, धोरण कुठवर आलं ग बाई. आणि खरोखर कुठचाही मार्जिनलाइज ग्रुप घ्या हो तुम्ही, जो मार्जिनलाइज म्हणायला नकोय कारण तो हळूहळू मेन स्ट्रीममध्ये जायला हवा म्हणून हे प्रयत्न आहेत. पण हे धोरण कुठवर आलं ग बाई हे कॉमन फॅक्टर राहिलेलं आहे आजकाल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की प्रत्येक गटाने, प्रत्येक समूहाने एकतर आपली स्वतःची एक आयडेंटिटी निर्माण करणं आवश्यक आहे, जी ज्येष्ठ नागरिकांमध्ये खूप प्रयासाने करायला लागते. इतकं स्कॅटर्ड ज्येष्ठ नागरिकांचं नागरिकत्व झालेलं आहे की प्रथम आम्ही 10 वेळा विचार करतो आम्ही ज्येष्ठ नागरिक होतोय का नाही, होतो की नाही. अँटी एजिंग हा एक मोठा मार्केट गिमिक आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक बाईला बरंच वाटतं, जरी मी 62 असले तरी कोणीतरी प्रेमाने म्हटलं मी 55 दिसते हो, असं म्हटल्यावर किती बरं वाटतं.
तर अशा गोष्टींमध्ये आपलं ज्येष्ठत्वच सारखं जर आपण नाकारत राहिलो तर ज्येष्ठ नागरिकांसाठी काम कसं करायचं, आपले विचार कसे मांडायचे? तेव्हा आपली आयडेंटिटी कुठच्याही क्रायटेरियनसाठी का असेना, पण आपण ठामपणे उभं राहून म्हटलं गेलं पाहिजे की बाबा मी ह्या गटाशी आता बिलॉंग करते. बरं, ज्येष्ठ नागरिकत्वाचं एक सौंदर्य हे आहे की आपण सर्व ज्येष्ठ नागरिक होणार आहोत. कोणाला काही चुकलंय का ह्याच्यामधलं? जर तुम्ही लॉन्जिव्हिटीज म्हणत असाल, आपल्याला खूप वर्ष जगायचं आहे, जो आशीर्वाद आपल्याला मिळत राहतो शतायुष्य हो म्हणून, तर त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकत्व आलंच की. मग त्या ज्येष्ठ नागरिकत्वाला कशाला लेबल लावायची की हे चांगलं नाही, ह्याच्यापासून आपण लांब पळा. तर अशा वेळी जी एकदा आयडेंटिटी क्रिएट झाल्यानंतर मी पटकन दोन गोष्टी या पुस्तकाच्या संदर्भात सांगणार आहे की मला दोन गोष्टी मी शिकले आणि ह्याच्यावर आपण चालत राहणं आवश्यक आहे, कुठचाही समूह असो जो आपल्या हक्कांसाठी लढतो आहे. पहिली गोष्ट ही आहे की आपल्याला क्वांटिटेटिव्ह किंवा संख्या बेस्ड डॉक्युमेंटेशन जरी बनवायचं असलं, ज्याची आवश्यकता आहे. आपण म्हणतो की ज्येष्ठ नागरिकांचा नंबर वाढतोय, ह्या कंट्रीमध्ये तो सर्वात जास्त आहे, युरोपियन लोकांमध्ये इतका जास्त आहे, इंडियामध्ये असं आहे, चायनामध्ये असं आहे. हे सर्व नंबर आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपण ते इन्क्लूड केलेले आहेत. पण ज्यावेळी आपण ते असे इन्क्लूड करतो त्यावेळी त्याच्याबरोबर काही आवाज जे आपले निसटून जातात, ज्याला आपण क्वालिटेटिव्ह किंवा गुणात्मक डॉक्युमेंटेशन म्हणतो, त्याचीही आवश्यकता आहे. आणि त्या गुणात्मक डॉक्युमेंटेशनची ह्याच्यासाठी आवश्यकता आहे की त्याच्याशिवाय आपल्याला त्याचा जो कल्चरल कॉन्टेक्स्ट आहे तो कळणार नाही. खूप वेळा आपण मेडिसिन्स फॉरेनमधून आणतो, खूप वेळा आपण बरीच उपकरणं फॉरेनवरून आणतो, परंतु त्याच्याबरोबर असलेला सिनियर सिटीजन्सचा इंटरफेस किंवा दिव्यांगांचा इंटरफेस हा बऱ्याच वेळा कल्चरली ठरतो. तर त्यामुळे आपण डॉक्युमेंटेशन करताना क्वालिटेटिव्ह किंवा ज्याचा कॉन्टेक्स्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे, ह्याच्याकडेही आपल्या डॉक्युमेंटेशनचा कल असला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा सांगते जो आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला जी सतत घडणारी प्रक्रिया आहे त्याच्यावर नजर